हो, मागच्या आठवड्यात मार्क झकरबर्ग म्हणजे फेसबुकचे जे निर्माता आहेत, ज्याचं नाव आता काहीतरी मेटा म्हणून त्या कंपनीचं नाव आहे. तर मेटा म्हणजे ते व्हॉट्सॲप आणि फेसबुक, इंस्टाग्राम या सगळ्याचे जे मालक आहेत ते मार्क झकरबर्ग, म्हणजे सोशल मीडियातलं एक फार मोठं नाव आहे. तर यांनी एक कबुली मागच्या आठवड्यात दिली की अमेरिकन DeepState हे जगातल्या मोठ्या टेक कंपनी, अमेरिकन टेक कंपनीजबरोबर जगातल्या काही उलथापालथींवर यांचा प्रभाव आहे किंवा आमच्यावर त्यांचा प्रभाव आहे, असं एक एक साधारण त्यांनी एक अशी कबुली जी आहे ती मागच्या आठवड्यात दिली होती. आता दोन दिवसापूर्वी रिपब्लिक चॅनलचे जे एडिटर आहेत अर्णब गोस्वामीजी, त्यांनी पण यावर एक प्राईम टाईम न्यूज शो केला की हे DeepState इन्व्हॉल्वमेंट काय आहे आणि आपल्याला कसं काय या संदर्भात याची काय माहिती आहे आणि या संदर्भात आपण भारतीय म्हणून याच्याकडे कसं बघितलं पाहिजे. तर साधारण हेच मी तुम्हाला थोडंसं सामान्य भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करण्यासाठी हा व्हिडिओ करतोय की DeepState इन्व्हॉल्वमेंट म्हणजे काय आणि अमेरिकन DeepState इन्व्हॉल्वमेंट म्हणजे काय. तर <clears throat> कुठलंही राज्य जेव्हा असतं, जेव्हा स्टेट आपण जे त्याला म्हणतो, एक स्टेट म्हणजे एक डेफिनेशन आहे, तर ते स्टेट म्हणजे राज्य. तर हे जे राज्य असतं, तो देश असतो, राष्ट्र असतं, त्याच्यामध्ये एक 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 व्याख्या आहे DeepState म्हणून त्याला आपण म्हणू शकतो. तर हे DeepState म्हणजे काय की जसं आपण भारतात आपण म्हणतो की एजन्सीज आहेत, सी बी आय आहे, रॉ आहे, आय बी आहे, अशा बऱ्याच भारत सरकारच्या काही एजन्सीज आहेत ज्या भारत सरकारच्या हितार्थ आणि भारत सरकारच्या काही अजेंडासाठी त्या एजन्सीज काम करत असतात. तर ह्या एजन्सीज बऱ्यापैकी लोकांमध्ये जाऊन काम करत असतात आणि बॅकएंडला पण काही बरंच काम करत असतात आणि त्यांचं सगळं एकमेकांशी आणि त्यांचं नेटवर्क असतं आणि त्यांच्या सूचना ज्या आहेत त्या त्यांना सरकारच्या प्रमुखांकडून येत असतात, म्हणजेच प्रधानमंत्र्यांकडून येत असतात किंवा ॲडवायझर टू प्राईम मिनिस्टर किंवा डिफेन्स मिनिस्टर किंवा होम मिनिस्टर्स, अशा खूप मोठ्या लोकांकडून ह्या इन्स्ट्रक्शन्स त्यांना येत असतात. आणि थोडक्यात त्यांचं काम असं आहे भारतभर भारताच्या इंटरेस्टसाठी आणि भारताच्या बाहेर सुद्धा त्यांचं काम सगळं चाललेलं असतं. असं प्रत्येक देशाचं एक एजन्सीजचं नेटवर्क असतं. तर तेच त्यालाच आपण त्यालाच इथे थोडक्यात म्हणजे DeepState म्हटलेलं आहे की ते लोकांना माहीत नसतं म्हणून त्याला DeepState म्हटलंय. म्हणजे ते आहेत तर राज्याचाच भाग, पण ते डीप आहे, लोकांना पटकन वरून कळत नाही म्हणून त्याला DeepState म्हणतात. तर ह्या डीप स्टेटची, अमेरिकेच्या डीप स्टेटची मोठ्या अमेरिकेतल्या TechCompanies बरोबर, म्हणजे जायंट कंपनीज फेसबुक सारखी असेल किंवा गुगलसारखी असेल, ज्या कुठल्या आजच्या जगामध्ये information technology related tech companies आहेत त्यांच्याबरोबर यांचं काही ना काहीतरी संबंध आहे. कारण ह्या DeepState अमेरिकेच्याच आहेत आणि या सगळ्या कंपन्यासुद्धा अमेरिकेच्याच आहेत, तर यांचं काहीतरी तिथे एक संबंध आहे की ज्याद्वारे अमेरिका त्या कंपन्या त्यांच्या देशातल्या असल्यामुळे त्यांच्या अमेरिका स्वतःच्या देशाच्या काही प्रमाणात फायद्यासाठी म्हणता येईल किंवा काही प्रमाणात त्यांना जो उद्दिष्ट साध्य करायचा आहे त्यासाठी त्या त्यांच्यासोबत काम करत असतात आणि त्यासाठी त्यांना काही त्या इन्फ्लुएन्स करण्याचा म्हणजे त्यांना काहीतरी इन्स्ट्रक्शन देण्याचा प्रयत्न करत असतात. अशा स्वरूपाचं काम होत असतं जे होणं अपेक्षित नाहीये पण होत असतं. आणि त्या ते स्वतः कोणीतरी म्हणजे त्या कंपनी एका एका टेक कंपनीच्याच प्रमुखाने म्हणजे मार्क झकरबर्गनी त्याची कबुली दिली आहे की असं होत आलेलं आहे आणि असं होत असतं म्हणून. तर आता हा काय प्रकार आहे? हा प्रकार त्यांनी एक स्टेटमेंट दिला. आपण बघतो की मोठी कुठली तरी वेस्टर्न पश्चिम जगातली कुठली तरी एखादी मोठी फर्म असते, ती काहीतरी करते आणि अदानीसारखी एखादी कंपनी एकदम अडचणीत येऊन जाते. तर हे सगळं असं एक ग्लोबल आपलं आजचं विश्व आहे. त्यामुळे या सगळ्या विषयांमध्ये कुठलंही जे जागतिक पातळीवर ज्या उलथापालथी होत असतात किंवा कुठलं तरी एक स्टेटमेंट एखाद्या मोठ्या माणसाकडून येत असतो तर त्याचा बरेच अर्थ असतात आणि त्यानंतर बरंच त्यामागे राजकारण होत असतं किंवा बरंच त्यामागे उलथापालथी होत असतात. तर मार्क झकरबर्ग हे बोललेत आणि त्यानंतर प्राईम टाईम शो अर्णब गोस्वामींनी त्या संदर्भात एक केला की हे नक्की काय आहे, DeepState इन्व्हॉल्वमेंट आहे काय. जे अर्णब गोस्वामींनी सांगितलं तेच त्यांच्या इंग्लिश प्राईम टाईम शोमध्ये सांगितलं, तेच थोड्याफार प्रमाणात आणि त्याला सोपं करून मी इथे सांगण्याचा प्रयत्न करतोय. जसं मी तुम्हाला सांगितलं की DeepState इन्व्हॉल्वमेंट म्हणजे काय, तर या सगळ्या कंपन्या त्यांच्या त्यांच्या देशातल्या नेत्यांबरोबर किंवा त्यातल्या डिप्लोमॅट्स बरोबर एकत्र काम करत असताना त्यांच्याकडून काही इन्स्ट्रक्शन घेतात, काही ना काही प्रकारचे तरी व्यवहार होतात आणि त्या माध्यमातून त्यांना जसं सांगितलं जातं किंवा ते एकत्र मिळून जसं ठरवतात तसं एखाद्या प्रदेशावर किंवा एखाद्या क्षेत्रावर किंवा एखाद्या कम्युनिटीवर, एखाद्या समाजावर त्यावर ते त्या माध्यमातून ते काम करत असतात. ही ह्याला म्हणता येईल एक DeepState इन्व्हॉल्वमेंट. आता आपण भारत म्हणून या गोष्टीचा कसा विचार करायला पाहिजे किंवा भारत देश आणि आपण सामान्य लोक हा जर एक याच्यातला आपण जर बघितला की काय आपण कशा पद्धतीने याला कसं बघितलं पाहिजे किंवा आपण याला कितपत समजून घेतलं पाहिजे, तर थोडक्यात हे असं आहे की आपल्याला बांगलादेशचा विषय आपल्यासाठी नवीन आहे, कारण बांगलादेश आपल्या जवळचा देश आहे, आपल्या बाजूचा देश आहे, आपल्यापासून निघालेलाच एक देश आहे आणि आपलाच समाज आहे तिथे. त्यामुळे ह्या विषयाचा आपल्यावर कसा परिणाम होतोय, त्यामुळे बांगलादेश हे त्याचं एक उत्तम उदाहरण आहे. तर नक्की काय आहे, तर ह्या बांगलादेशमध्ये काय झालं की एक निवडून आलेलं सरकार होतं आणि ते अगदी पाच सहा महिन्यापूर्वीच त्याचं निवडणुका झाल्या होत्या आणि त्यांना एक बहुमत सुद्धा मिळालेलं होतं. पण मग थोडंसं तिथे असं एक चर्चा व्हायला लागली. काही लोकांनी सांगितलं की हे जे इलेक्शन तर झालंय आणि इथे बहुमत तर मिळालंय, पण हे कसं काय मिळालं की सांगता येत नाही, याच्यावर जरा संशय आहे आणि हे नक्की बहुमत मिळालंय का, किंवा सगळ्या लोकांचंच तसं म्हणणं आहे का की काहीच लोकांनी ते काहीतरी मॅनेज केलेलं इलेक्शन, असं काहीतरी प्रकारचं थोडंसं असं ते वावड्या त्याच्या उठवायला त्यांनी सुरुवात केली. पण थोडक्यात म्हणजे कसं की फॉर एक्झाम्पल, उदाहरणार्थ आपण जर म्हटलो तर काही आपल्याला आठवत असेल की काही लोक निवडणुकीचा निकाल आल्यानंतर म्हणतात की इथे ते ईव्हीएम मॅनेज होतं किंवा ईव्हीएम मध्ये काहीतरी प्रोग्रामिंग केलेलं आहे. तर थोडक्यात म्हणजे काय की अशा प्रकारचं काहीतरी एक वातावरण निर्माण करायचं ज्याने जेणे जेणेकरून लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होईल. आणि तसंच ते बांगलादेशमध्ये करण्यात आलं. तर बांगलादेशमध्ये तसं झाल्यानंतर मग तर आरक्षणाचा एक मुद्दा होता आणि त्या आरक्षणाच्या मुद्द्यानी तिथल्या विद्यार्थी संघटना रस्त्यावर आल्या आणि हळूहळू एक दीड महिन्याच्या अंतरामध्ये त्या विद्यार्थी संघटनांनी रस्त्यावर फार मोठं आंदोलन उभं केलं आणि नंतर ते आंदोलन हिंसक झालं. आणि हिंसक आंदोलन आंदोलन झाल्यानंतर एक साधारणपणे कुठल्याही समाजामध्ये एक असं असतं की दोन वेगवेगळ्या धर्माची जर माणसं असतील तर ती हिंसा त्या दोन धर्मांच्या एकत्र एकत्र राहण्यावरच ते कुठेतरी त्याच्या त्याचा परिणाम होतो आणि मग ते एक जो मेजॉरिटीमध्ये असेल किंवा मायनॉरिटीमध्ये असेल ते एकमेकांच्या विरुद्ध ते तिथे दंगल व्हायला लागते किंवा अशा सगळ्या प्रकारचं तिथे डिस्टॅबिलायझेशन झालं. त्यामुळे अशी परिस्थिती झाली की पाच सहा आठवड्याच्या आतमध्ये ते आंदोलन इतकं वाढलं की लाखो लोक रस्त्यावर उतरले आणि सगळ्या त्यानंतर मिलिटरीसुद्धा त्या याच्यात सगळ्या आंदोलन आंदोलनामध्ये आली आणि त्यांनी मिलिटरीने सुद्धा म्हटलं की आम्ही लोकांच्या बाजूने आहोत किंवा आम्ही सरकार सांभाळायला सक्षम आहोत, कारण विद्यार्थी जे होते ते सरकारचा राजीनामा मागत होते. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आर्मी सुद्धा इन्व्हॉल्व झाली आणि मग एक एक दिवस अचानक या सगळ्या प्रेशरमध्ये, या सगळ्या दबावामध्ये तिथले जे पंतप्रधान किंवा प्रधानमंत्री आहेत शेख हसीना, त्या अगदी त्यांनी मग निर्णय केला की मला आता राजीनामा द्यायचा आहे. आणि राजीनामा देऊन त्यांनी त्यांना तसं थोडं प्रेशराईज झालं, मिलिटरीने पण त्यांना तसं सांगितलं आणि एकंदरीत त्यांनी राजीनामा देऊन त्या भारताकडे त्यांनी प्रयाण केलं. ही फार मोठी परिस्थिती बाजूच्या देशामध्ये निर्माण झाली आणि जे त्यामुळे काय झालं की तो सगळा देश एकदम अस्थिर होऊन गेला. आता हे सगळं जे जेव्हा होतं, एखादा एक पूर्ण देश जेव्हा अस्थिर होतो तर ते काही अगदी आपण आपल्याला असं म्हणता येणार नाही की त्यामध्ये सगळं अगदी ऑर्गॅनिक म्हणजे सगळं फार मोठं आंदोलन होतं. आंदोलन तर जास्तीत जास्त पाच सहा महिन्याचं होतं आणि त्यात त्यातलं त्याचा जो मोठा जो एक त्याच्यामधला जो त्याला स्केल आली होती ती तर फक्त पाच सहा आठवड्याची होती. तर हे सगळं असं एकदम अचानक कसं व्हायला लागतं आणि त्यानंतर एखादं नावही पुढे येतं की मोहम्मद युनुस म्हणून एक नोबेल पारितोषिक विजेते आहेत यांना आपण देशाचं पंतप्रधान केलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी अशा घडायला लागतात. तर ह्या गोष्टी कुठेतरी ह्या नुसत्या घडत नसतात, तर ह्या घडायण्या घडण्यामागे सुद्धा कोणी ना कोणीतरी काही ना काहीतरी काम करत असतं. असं हे एकंदरीत आपल्यासाठी बाजूला उदाहरण आहे. आणि म्हणूनच अर्णब गोस्वामी गोस्वामींनी जो प्राईम टाईम न्यूज शो केला त्याचा अर्थ असा होता की असं हे एखाद्या सरकारला डिस्टॅबिलाइज करण्यासाठी, अस्थिर करण्यासाठी, एखाद्या देशाला अस्थिर करण्यासाठी अशा प्रकारच्या ताकदी काम करत असतात. कारण प्रत्येक देशाला या जगामध्ये आपलं अस्तित्व टिकवायचं आहे किंवा प्रत्येक देशाला या जगामध्ये शक्तिशाली व्हायचं आहे आणि त्यासाठी वेगवेगळे देश वेगवेगळ्या प्रकारचा उपयोग करत असतात. तर अमेरिका काय करत असते, तर अमेरिका त्याच्या डीप स्टेटचा किंवा मी म्हटलं तसं या एजन्सीचा हत्यार बनून उपयोग करत असते आणि दुसऱ्या देशांच्या अंतर्गत विषयांमध्ये ढवळाढवळ करून आपल्याला पाहिजे ते वातावरण कसं निर्माण होऊ शकेल यावर अमेरिकेचा एक भर असतो. म्हणजेच आता अमेरिका असं का करत असते, कारण अमेरिकेला सुद्धा आपली जी म्हणजे एक वर्ल्ड ऑर्डर आहे. आपण म्हणतो ना की बाबा माझ्या शाळेत असेल तर पहिला कोण, दुसरा कोण, तिसरा कोण, हे साधारण पाच मुलं हे हुशार असतात आणि नंतर असा असा क्रम असतो. तर तसंच जगाच्या वर्ल्ड ऑर्डरमध्ये अमेरिकेचा पहिला क्रम आहे आणि अमेरिकेला तो काही केलं टिकवायचा आहे. आणि मग दुसरे काही चीन असेल, रशिया असेल, इंग्लंड असेल, भारत असेल, हे वेगवेगळे देश आपल्या एका वर्ल्ड ऑर्डरमध्ये असतात. त्यांचं प्रत्येकाचं एक समीकरण आहे आणि मग ते कुठे ना कुठेतरी प्रत्येक देश कुठेतरी त्याला ब्रेक करण्याचा प्रयत्न करत असतो, त्याला ते दुसऱ्या देशावर पेक्षा जास्त शक्तिशाली व्हायचं असतं आणि आपली शक्ती वाढवायची असते. त्यामुळे हे सगळं मेंटेन करण्यासाठी अमेरिका हे सगळं असं स्वतःचं अग्रस्थान मेंटेन करण्यासाठी ते करत असतं. स्वतःला ज्या जेणेकरून आर्थिक फायदा होईल किंवा त्यांची शक्ती वाढत राहील या पद्धतीने पण त्यांचा त्या एजन्सीज काम करत असतात. आणि साधारणपणे आपल्याला तर माहिती आहे मागच्या वीस पंचवीस वर्षाच्या इतिहासामध्ये अमेरिका कुठल्याही प्रदेशामध्ये जेव्हा ढवळाढवळ करते तर तिथे काही ना काहीतरी प्रकारच्या अस्थिरता निर्माण होत असतात. ते अफगाणिस्तान असेल, इराक असेल, व्हिएतनाम असेल, आणि तिथे युद्ध निर्माण होत असतात, तिथे अशांतता निर्माण होत असते आणि ती जी आहे ती अमेरिकेला त्याचा फायदा होत असतो, कारण त्यांचं एकंदरीत एक डिफेन्स मार्केट आहे, त्यांचं शस्त्रास्त्रांचा एक मार्केट आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये भारत सुद्धा कुठेतरी आता एक आपली वर्ल्ड ऑर्डरमध्ये बनवायला लागलेला आहे किंवा वर्ल्ड ऑर्डरमध्ये भारत एका स्थानावरून पुढच्या स्थानावर जातोय. म्हणजे साधारणपणे मागच्या दहा वर्षांच्या सरकारच्या मोदीजींच्या काळामध्ये आपण बऱ्यापैकी ह्या विषयांवर आपली शक्ती वाढवल्यामुळे, बऱ्याच विषयांवर काम केल्यामुळे भारत सुद्धा ह्या विषयांवर कुठे ना कुठे आता पुढे सरकतोय. त्यामुळे अमेरिका सुद्धा भारताला चेक करण्याच्या दृष्टीने, म्हणजे भारत कसा या गोष्टीत पुढे जाऊ नये किंवा वर्ल्ड ऑर्डर बिघडू नये म्हणून काय काय करता येईल असं अमेरिकन एजन्सीज किंवा अमेरिकन DeepState किंवा अमेरिका सरकार हे सगळं करत असतं. आणि तोच हा प्रकार आहे की आपल्या देशामध्ये सुद्धा आपण त्याला समजलं पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण आपली पावलं घेतली पाहिजे. दोन हजार चौदा साली ज्या वेळेला मोदीजी पंतप्रधान झाले तर त्यावेळेला एक फार मोठा शिफ्ट आपल्या विदेश नीतीमध्ये घेतला आणि तोपर्यंत जी मागची साठ वर्ष जी मागची साठ वर्ष जी आपली विदेश नीती होती ती एक अलिप्ततावादी राजकारण अलिप्ततावादी नीती होती. म्हणजे आम्ही इकडेही नाही आणि आम्ही तिकडेही नाही, म्हणून आम्ही आमचं एक वेगळं स्थान आहे अशी ती होती आणि तशीच ती मोदीजींची पण आहे. पण त्यामध्ये त्यांनी एक फार महत्त्वाचा पार्ट भाग, ती अलिप्ततावादी जरी असली तरी ती आमच्या इंटरेस्ट, आमचे जे प्राथमिकता आहे त्या पुढे ठेवून त्यांनी एक नवीन विदेश नीती सुरू करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे नक्की काय केलं तर छोटे छोटे उदाहरण आपल्याला, छोटे म्हणजे काही उदाहरण आपल्याला सांगता येतील त्याच्यामध्ये की आपण आता वॉर सुरू असताना, युद्ध सुरू असताना सुद्धा आपण पेट्रोल कोणाकडून घेत होतो तर रशियाकडून घेत होतो. का? कारण रशियाकडे स्वस्त, रशियाकडून कोणी पेट्रोल घेत नव्हतं आणि आपण रशियाकडून पेट्रोल घेतोय म्हटल्यावर ते फार स्वस्तात आपल्याला मिळत होतं आणि ते पण इंडियन रुपीजमध्ये घेत होतो. त्यामुळे आता सगळ्या पूर्ण जगाने रशियावर बहिष्कार टाकलेला असताना आपण त्यांच्याकडून जगाच्या तसं म्हटलं तर विरोधात जाऊन आपण रशियाकडून पेट्रोल विकत घेतोय. तर याचा काय होतं, याचा भारताला फायदा आहे म्हणून भारत तसं करतोय. अशा ज्या काही गोष्टी असतील याला फार म्हणजे हा नक्कीच एक स्ट्रॅटेजिक इनिशिएटिव्ह आहे. हे फार मोठी गोष्ट आहे की सगळ्या जगाच्या तसं म्हटलं तर विरोधात सगळ्या जगा सगळं जग ज्यांनी जगाने रशियावर बहिष्कार टाकलेला असताना आपण त्याच्याकडून पेट्रोल घेणं किंवा आपण राफेल विमानं विकत घेतली. मागे एक मागच्या टर्ममध्ये मोदीजींनी हा फार मोठा व्यवहार केला ज्याच्यामध्ये हजारो कोटी रुपयाची राफेलची विमानं म्हणजे डिफेन्स क्षेत्रामधली, संरक्षण क्षेत्रामधलं फार सर्वात मोठं डील त्यावेळेसचं भारताने फ्रान्स बरोबर केलं. किंवा त्यावेळेला त्याच्यात अमेरिका पण होती, त्यावेळेला त्यामध्ये रशिया पण होती, असं बरेच त्यामधली पण एक कॉम्पिटिशन असते. अशा बऱ्याच गोष्टी आहेत. किंवा आता भारत स्वतःहून आपली संरक्षण सामग्री बनवायला लागलेला आहे किंवा आपली संरक्षण सामग्री भारत आता निर्यात करायला लागला, एक्सपोर्ट करायला लागला. किंवा थोडका असं म्हटलं तर भारताने आपली एक मेक इन इंडिया पॉलिसी घेतलेली आहे. त्यामुळे भारत सगळ्यांकडून असं इम्पोर्ट करणार नाही, इम्पोर्ट करेल पण त्याच वेळेला बऱ्यापैकी एक्सपोर्ट पण करेल. अशी सगळी जी आपण आपल्या प्राथमिकतेनुसार आपलं परराष्ट्र धोरण किंवा आपलं जे धोरण सेट करतोय त्यामुळे आपल्या काही अटी शर्ती आहेत त्यानुसार आपण आता बाकीच्या देशांशी बोलतोय किंवा त्यांच्याशी व्यवहार, म्हणजेच थोडक्यात काय तर एक नवीन वर्ल्ड ऑर्डर आपण सेट करतोय ज्यामध्ये माननीय मोदीजी पंतप्रधान म्हणून एक निश्चितच यामध्ये त्यांना एक शक्ती मिळालेली आहे. त्यांनी स्वतः एक भारताची शक्ती, एक भारतासाठी एक शक्ती त्यांनी एकत्रित केली आहे या सगळ्या पटलावर. जी ट्वेंटीचं आयोजन असेल, म्हणजे असं सगळं हे स्पर्धात्मक वातावरण जसं आपल्या दैनंदिन जीवनात असतं तसंच ते देशांच्या एकमेकांच्या देशांच्या प्रमुखांमध्ये सुद्धा असतं आणि देशांच्या व्यवस्थेमध्ये सुद्धा असतं. तर ते वर्ल्ड ऑर्डर जे आहे ते आता थोडंसं नव्याने सेट होत आहे, कारण काही शक्ती असतील त्या कमी होत आहेत. उदाहरणार्थ कोविडमध्ये चीनची शक्ती बऱ्यापैकी कमी झाली, तर त्याचा फायदा जर कोणी घेतला असेल तर निश्चितच भारत त्यामधला एक भारताने त्याचा फायदा घेतला किंवा अमेरिकेने त्याचा फायदा घेण्याचा प्रयत्न केला. तर अशी ही जी नवीन वर्ल्ड ऑर्डर जी सेट होती आहे त्या वर्ल्ड ऑर्डरमध्ये भारत पुढे जात असताना, पुढे जातोय म्हटल्यावर निश्चितच जसं आपण आपली शक्ती वाढवायला लागतो तसं आपल्यावर ज्याला असं वाटतं की आता हा माझं स्थान घेईल तर तो त्या विषयामध्ये आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करतो. हा जो सामान्य नियम आहे तोच नियम इथे पण लागू पडतो. म्हणून या जसं हा प्राईम टाईम शो का केला असेल एखाद्या न्यूज चॅनलनी, तर ह्या डीप ह्या लार्ज टेक कंपन्यांनी ह्या भारतामध्ये बऱ्यापैकी ह्या उपस्थित आहे, रोज व्यवसाय करतात, लोकांच्या दैनंदिन जीवनाचा भाग आहेत आणि त्या तिथल्या सरकारी एजन्सीशी जोडलेल्या आहेत. म्हटल्यावर त्याचा आपल्या आयुष्यावर परिणाम होतो. कारण आपण भारत म्हणून आपण जे आता आपली सशक्तीकरण चाललेलं आहे, आपली जी अर्थव्यवस्था वाढते आहे, आपण एकंदरीत जे नवीन तंत्रज्ञान स्टार्टअप्स करतोय किंवा ए आय मध्ये आपण काम करतोय, ह्या सगळ्या गोष्टींनी आपली ताकद वाढते. तर ती ताकद वाढल्यामुळे काय होतं की त्याची भीती त्या देशांना वाटायला लागते. सरकारने म्हटलं की अबकी बार चारसो पार, त्यामागचा अर्थ असा होता की आपल्याला एक सशक्त सरकार निर्माण करायचं ज्या सरकारचा पूर्ण जगामध्ये दबदबा असेल. कारण जेव्हा आपण चारशे पार म्हणतो त्यावेळेला त्या संख्येचा परिणाम नुसता आपल्या भारतावर होत नसतो, तर त्या त्या संख्येचा परिणाम पूर्ण जगावर पण होत असतो. पण पूर्ण जग त्या संख्येच्या विरोधातच होतं, कारण त्यांना ती संख्या नको होती, भारत त्यांना सशक्त नको होता, म्हणून त्यांनी काहीतरी एक एक नॅरेटिव्ह चालवला. तो नॅरेटिव्ह त्यांनी कोणाकडून चालला, त्यांनी ते नॅरेटिव्ह पॉलिटिकल पार्टीजकडून चालवला. मग तो पसरवला कसा, तर निश्चितच मग या सगळ्या सोशल मीडिया कंपनीज असतात, सगळ्या I T media companies असतात, I T media sale असतात, यांच्या मार्फत त्यांनी ते पसरवलं की भारतीय जनता पार्टीला किंवा संविधान बदलायचं आहे. संविधान बदलायचं असतं तर ते मागची दहा वर्ष होतं, त्यामुळे तो ठीक आहे, तो एक वेगळा मुद्दा झाला. पण एक साधारणपणे लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि निश्चितच त्याचा परिणाम निवडणुकीच्या निकालावर दिसला. हाच फार मोठा त्यातला परिणाम त्यांनी साधायचा प्रयत्न करतात. कुठलीही एजन्सीजनी जर अमेरिकेच्या DeepState एजन्सीजनी जर याच्यावर काही काही परिणाम जर भारतावर बघायला मिळत असेल तर तो अशा प्रकारचा परिणाम आहे की जिथे एक बहुमताचं सरकार यायला हवं होतं तिथे एक बहुमताचं सरकार आलं नाही, किंवा एखाद्या देशामध्ये एक बहुमताचं सरकार होतं ते सरकार त्यांनी कुठल्या तरी व्यवस्थेने उलथवलं आणि एक नवीन जो त्यांना धार्जिणी व्यक्ती होता त्याला त्यांनी तिथे जो राजकीय पण होता तिथे त्याला पंतप्रधान म्हणून तिथे त्याला बसवलं आणि निश्चितच त्यामार्फत ते त्या देशाच्या व्यवस्थेमध्ये ढवळाढवळ करतील. भारत बाजूला भारत आहे, भारतावर त्याचा परिणाम होईल, भारताच्या इन्व्हेस्टमेंटवर त्याचा परिणाम होईल, असं त्याच्या मागचे बरेच गणित पण असू शकतात. उद्दिष्ट होतं की आपण या सगळ्याचा धोका ओळखला पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण त्याला सगळ्याला रीड केलं पाहिजे, त्याला वाचलं पाहिजे आणि निश्चितच आपले प्रतिसाद जो आहे, आपला जो रिस्पॉन्स आहे तो त्याप्रमाणे असला पाहिजे. आता हे सर्व होत असताना यामागचा उद्देश काय, म्हणजे हे झालं समजलं आपल्याला DeepState एजन्सीज असतात, त्या त्यांची इन्व्हॉल्वमेंट असते, टेक टेक्नॉलॉजी कंपनी असतात आणि त्यामार्फत ते सोशल मीडियाच्या माध्यमातून काहीतरी करत असतात किंवा विविध माध्यमातून आपल्या देशावर त्याचा परिणाम करायचा प्रयत्न करत असतात. एवढी मोठी लोकसंख्या आपल्या देशाची आहे, सगळे मोबाईलवर कनेक्टेड आहेत, एवढं मोठं इंटरनेटचं प्रमाण आहे. एका प्रकारचं एका पोर्टलवरून किंवा एखाद्या वेबसाईटवरून किंवा एखाद्या सोशल मीडिया चॅनलवरून त्याच एकाच पद्धतीच्या गोष्टी पुढे पुढे येत असतात. तर तसंच नुसतं न बघता आपण आपला एक स्वतःचा म्हणून एक अभ्यास प्रत्येक गोष्टीचा केला पाहिजे. स्वतःचा अभ्यास म्हणून काय असतो की स्वतःचा अभ्यास म्हटल्यावर त्यासाठी आपण काही लोकांशी आपण संपर्कात असतो, त्या त्यांच्याशी आपण हा विषय बोललो पाहिजे. तिथे बोलताना आपल्याला त्याचे काही दुसऱ्या बाजूसुद्धा आपल्याला त्या विषयाच्या कळत असतात. त्यानंतर आपण काही वाचन पण केलं पाहिजे. म्हणजे एक असतं की सोशल मीडियाच्या माध्यमातून, डिजिटल माध्यमातून आपल्याकडे माहिती येत असते आणि दुसरं म्हणजे एक लिखाणाचं माध्यम आहे. तर लिखाणाच्या माध्यमातून सुद्धा जेव्हा लि काही गोष्टी लिहिल्या जातात तर त्या फार स्ट्रक्चर्ड पद्धतीने लिहिलेल्या असतात आणि त्यामुळे लिहिणारा जो व्यक्ती असतो तर त्यातला एक्सपर्ट असतो, त्यामधला तो त्या त्यामधला त्याच्याकडे बऱ्यापैकी ज्ञान असतं, तर त्यांनी पण त्या विषयावर काहीतरी लिहिलेलं असतं. आणि हे सगळं केल्यानंतर आपण एक सारासार विचार एक केला पाहिजे की हे जे चाललंय त्या ह्या सगळ्यांनी माझ्या समाजावर किंवा माझ्या देशावर याचा काही निगेटिव्ह म्हणजे काही चुकीचा परिणाम होणार आहे का? म्हणजे ओळखायचं कसं, थोडक्यात मी सांगतो की समजा आपण आता आपल्या देशात आहोत आणि आपण आपल्या देशात आपण म्हटलं की माझ्या देशामध्ये हे बरोबर नाही, ते बरोबर नाही आणि हे असं असं करायला पाहिजे, ते तसं करायला पाहिजे, किंवा कोणी म्हटलं म्हणजे एका सामान्य नागरिकांनी म्हटलं तर निश्चितच ते बरोबर आहे, कुठल्या मीडिया पर्सनलने जर म्हटलं निश्चितच ते बरोबर आहे, किंवा कोणी राजकारण्यांनी जरी म्हटलं की हे अशा अशा गोष्टी माझ्या देशात ह्या नीट होत नाही आहेत, हे आपण नीट करायला पाहिजे, अगदी बरोबर आहे. त्यामुळे जे नाही आहे ते व्हायला पाहिजे किंवा ह्या पद्धतीने ते करायला पाहिजे. पण हे जर एखादी व्यक्ती जर समजा कुठेतरी बाहेरच्या देशात जाऊन बोलत असेल की तो बाहेर जाणार म्हणजे बोलायचं त्याला तेच आहे, पण तो त्यासाठी इंग्लंडमध्ये जात असेल, अमेरिकेमध्ये जात असेल आणि इंग्लंड अमेरिकेमध्ये जाऊन बोलत असेल की माझ्याकडे माझ्या देशामध्ये हे प्रॉब्लेम आहे, माझ्या देशामध्ये ते प्रॉब्लेम आहे, माझ्या देशामध्ये अशा अशा पद्धतीने लोकांना त्रास दिला जातो, तर याचा म्हणजे निश्चित याचा आपल्याला सहज समजण्यासारखा अर्थ आहे की हे इथं बोलण्याची गोष्ट तिथं का जाऊन बोलताय, याचा अर्थ कोणीतरी त्याला बोलायला लावतंय, याचा अर्थ ते राष्ट्राच्या विरोधात असण्याची शक्यता आहे. म्हणजे बोलणं तेच आहे पण ते कुठल्या पद्धतीने बोललं जातंय आणि ते कुठल्या वेळेला बोललं जातंय आणि कुठे बोललं जातंय हे एक साधारणपणे आपण बघितलं तर आपल्याला लक्षात येतं की त्याच्या मागे काहीतरी ते उद्दिष्ट आहे. तर तु तुम्हाला जर काही गोष्ट करायची आहे त्याला विधायक मार्ग भरपूर आहेत, आपल्याकडे मीडिया आहे, आपल्याकडे न्यायालय आहेत, आपल्याकडे सरकार आहे, लोकांकडे जाऊन मतं मागण्याचा अधिकार आहे. त्यामुळे ह्या पद्धतीने सगळा बदल घडवता येत असतो. तसं आपण थोडंसं बघितलं पाहिजे की इकोसिस्टम एकेका विषयाची असते, तशी ती आपण सगळ्या पद्धतीने ती सगळ्या पद्धतीने जर त्याचा विचार केला तर मला असं वाटतं की आपण ह्या एकाच प्रकारच्या अजेंडापासून दूर राहू शकतो. आणि एक सा साधारणपणे आपण एक सगळ्या पद्धतीने जर त्याचा विचार केला, आपण वाचन केलं, आपण चार लोकांशी बोललो आणि सोशल मीडियासुद्धा बघितलं, तर त्यानंतर आपल्या लक्षात येतं की ह्यामध्ये थोडंफार दुसरा अँगलसुद्धा आहे आणि ते आपण मग त्याचा अभ्यास केल्यानंतर मे बी आपल्याला थोडंसं त्या मागच्या काही गोष्टी लक्षात येतात आणि मग आपण त्या फेक अजेंडाला बळी पडण्याचं थोडंसं आपलं प्रमाण कमी होऊ शकतं आणि तोच यामागचा एक उद्दिष्ट आहे. आणि त्यासाठी दुसरं म्हणजे आपण सुद्धा काही ना काही स्वरूपात पण जर एक जागरूक नागरिक असू किंवा आपल्या आपल्या देशासंदर्भातले आपले काही विचार असतील तर ते सुद्धा आपण अगदी निपक्षपातीपणे आपण जर मांडत असू किंवा कुठे लिहित असू किंवा सोशल मीडियावर बोलत असू तर त्याचाही परिणाम होतो. कारण अगदी जे कॉमन सामान्य माणूस जे बोलतो त्याचा परिणाम निश्चितच दुसऱ्या सामान्य माणस माणसावर पण होत असतो. त्यामुळे अशा पद्धतीने आपण त्याला थोडं बघितलं पाहिजे आणि एकंदरीत आपण त्यावर बळी न पडता आपल्याला आपलं मत बनवताना सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण आपलं मत बनवलं पाहिजे, जेणेकरून आपण कुठल्याही फेक नॅरेटिव्हला बळी पडणार नाही. बाहेरच्या देशातल्या एजन्सीज असतात त्या आपल्यावर कंटिन्युअसली त्यांचा आपल्या देशावर त्यांचा कंटिन्युअसली काही ना काही प्रमाणात परिणाम करायचा असं त्यांचं एक धोरण असतं, त्याला आपण बळी पडणार नाही. अशा पद्धतीची दक्षता आपण घेतली पाहिजे. नुसतंच शक्तिशाली सरकार असून काम भागणार नाही आहे, त्याबरोबर आपण समाज म्हणून पण सक्षम असलं पाहिजे. आपल्यालाही कळलं पाहिजे की आपण एका शक्तिशाली राष्ट्रासाठी आपण आपण त्याचं प्रतिनिधित्व करतोय आणि त्यामुळे आप आपली एकंदरीत जी भूमिका आहे ती सक्षम समाजाची पाहिजे की जेणेकरून आपण या सगळ्या गोष्टींना बळी पडू नये. आणि बळी पडून म्हणजे आता मार्क झकरबर्गनी जे सांगितलंय ते आपल्याला एक त्या त्या प्रकारचं एक हे आहे की काय काय होतं आणि ते आपण उगाच आपल्याला कोणीतरी काहीतरी सांगतं म्हणून आपण ते घेऊन नुसतं त्याच्यावर चर्चा करायला लागतो किंवा त्या पद्धतीने आपण पुढे सांगायला लागतो की मी इथे वाचलं तिथे झालं, असं ते सगळं फेक, असं खोटं आणि असा एक अजेंडा तयार होत असतो. तर त्यापेक्षाही आपण सक्षम असणं जरुरी आहे, आपण सजग असणं जरुरी आहे. तेव्हाच आपलं सक्षम सरकार असेल आणि आपण सुद्धा जर सक्षम असू तरच आपण या सगळ्या प्रकारच्या आक्रमणांना, म्हणजे हे विदेशी आक्रमणच आहे, आता हे वेगळ्या प्रकारचं विदेशी आक्रमण आहे. त्यामुळे पूर्वीच्या काळी सशस्त्र आक्रमण होत होती, आता जी आक्रमणं होतात ती व्यापारी आक्रमण होतात किंवा डिजिटल आक्रमण होतात किंवा इन्फॉर्मेटिव्ह आक्रमण होतात, असे वेगवेगळ्या प्रकारचे आक्रमण होतात आणि प्रत्येकजण आपलं त्यामध्ये आपण आक्रमण करून स्वतःचं अस्तित्व सिद्ध करत असतो किंवा स्वतःचा त्यामधलं आपलं शक्ती तो दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे एक राज्य म्हणून, एक देश म्हणून आपण सक्षम असणं फार महत्त्वाचं आहे. त्यांनीच आपण या सगळ्या आक्रमणांना तोंड देऊ शकतो.